पुण्यातील भारती विद्यापीठ परिसरात घडलेल्या एका धक्कादायक घटनेनं संपूर्ण शहर हादरलंय. एका महिलेचा दगडाच्या खाणीत ढकलून निर्घृण खून करण्यात आलाय. या प्रकरणातील तीनही आरोपी रेकॉर्डवरील गुन्हेगार असल्याची माहिती समोर आली आहे. आरोपींनी संबंधित महिलेला जबरदस्तीने रिक्षात बसवलं असून लॉजवर नेतो म्हणून डोंगरावर नेलं, तिथे तिच्यावर काठीने बेदम मारहाण करण्यात आली. त्यानंतर आरोपींपैकी एकाने महिलेला वरून थेट दगडाच्या खाणीत ढकलून दिलंय, ज्यात तिचा मृत्यू झालाय. पोलीस तपासात मृत महिलेवर सामूहिक बलात्कार झाल्याचा गंभीर संशय व्यक्त करण्यात आला असून या दिशेनेही सखोल तपास सुरू आहे. शवविच्छेदन अहवाल आणि फॉरेन्सिक तपासातून अधिक तपशील स्पष्ट होण्याची शक्यता आहे. सीसीटीव्ही फुटेजमधून ओळख पटू नये म्हणून आरोपींनी गुन्ह्यानंतर रिक्षाचे हूड बदलल्याचं तपासात निष्पन्न झालंय. मात्र तांत्रिक तपास आणि सीसीटीव्ही विश्लेषणाच्या आधारे पोलिसांनी आरोपीपर्यंत पोहोचवण्यात यश मिळवलंय. या प्रकरणाचा तपास भारती विद्यापीठ पोलीस ठाणे आणि गुन्हे शाखा यांनी संयुक्तपणे केलाय. अखेर गुन्हे शाखेने सर्व आरोपींना अटक केली असून पुढील चौकशी सुरू आहे. हा बलात्कार नाही, फक्त खून असल्याचं पोलिसांकडून सांगण्यात आलंय. कायदा सुव्यवस्थेवर गंभीर प्रश्नचिन्ह उपस्थित करणारे असून आरोपींना कठोरात कठोर शिक्षा व्हावी अशी मागणी नागरिकांकडून केली जाते.